आणि यानंतरची बातमी आहे हिंदी सक्ती विरोधात राज्यात जे वातावरण पेटलंय त्या संदर्भात. आता सत्ताधाऱ्यांकडून यावरती प्रतिक्रिया आली आहे. मोर्चाची वेळच येऊ देणार नाही हाच आमचा प्रयत्न आहे असं विधान केलंय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी. पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात मोर्चा निघणार आहे. दोन्ही ठाकरे मिळून हा मोर्चा काढणार आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे असं मात्र यावेळी अजित पवार म्हणालेत. तर अजित पवारांनी मोठं विधान केलं आपण पाहतोय. दोन्ही ठाकरे एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत विषय, मात्र मोर्चा आम्ही निघू देणार नाही असा आमचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पाच जुलैला आता राज्यव्यापी मोर्चा काढला जाणार आहे. राज ठाकरेंनी त्या संदर्भात अनेक मंडळांना, राजकीय नेत्यांना, पक्षांना आवाहन केलंय.
मी पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतःच मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे. कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे? तुम्ही कुणी पण ज दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणलं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा आणि आपण कुणी त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांचे पक्षाचे प्रमुख आहेत. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्त्वाचे घटक आहेत, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.